सांगा.
हो, मी परुळ्यावरून बोलते, सिंधुदुर्ग.
हं, हं, हं. बोला.
ती बी कॉम झाली आहे.
कोण?
बी कॉम झाली आहे.
तुम्ही? हां, मुल मुलगी.
मुलगी बी कॉम झाली आहे.
हां, हां, हां.
हां, ती कांजूरमार्गला कामाला जाते बँकेत.
अं, कांजूरमार्ग. ओके. मुंबई.
हां, मुंबई. हां, डोंबिवलीला राहते.
हं, बरं. हं, हं, हं.
हो, ती नव्वद सालची आहे.
नव्वदमधली आहे.
हां.
बरं. जात कुठली आहे?
जात देवळी, हिंदू देवळी.
देवळी. हां, हां. बरं. लग्न झालं होतं?
नाही, लग्न नाही झाले अजून. बघतो, स्थळं बघत असतो.
बरं.
तुम्ही जमवू शकता का?
डोंबिवली बोला. हो हो, बघूया, थांबा. डोंबिवली ना? डोंबिवली नव्वदमधले बी कॉम आहे आणि ओके.
हां, डोंबिवली डोंबिवली.
हं, हं.
बँकेत आहे.
ठीक आहे. अपेक्षा काय आहे तुमच्या?
अपेक्षा काय, न- तिला सर्व्हिस चांगली, पगारवाला पाहिजे. सर्व्हिस चांगली म्हणजे चांगल्या नोकरी करून पगार चांगला, म्हणजे निदान चाळीस पस्तीस पर्यंत तरी असला चा तरी चालेल. म्हणजे तुला नाही नोकरी करायला शक्य झाली तर त्याने पण नुसते सांभाळलं पाहिजे, अशा पद्धतीत पाहिजे.
हं, ठीक आहे. बरं बरं.
आणि दुसरी गोष्ट खोली पाहिजे.
हं, हं, हं.
हां.
खोली कशी पाहिजे?
खोली आता ते मुलीच अपेक्षा विचारले पाहिजे, कशी पाहिजे ती. म्हणजे काय, प्रत्येक गोष्टी आपण अ, सगळेच हे होत नाही ना.
ऐका. ऐक ऐका ऐका, तुम्हाला एक थोडक्यात सांगतो. म्हणजे तुम्हाला जे काय तुम्हाला म्हणजे पटेल तेच घ्या. म्हणजे मी कोणावर फोर्स करत नसतो कधी. फक्त काही गोष्टी सांगतो.
हां.
तुमची मुलगी आहे म्हटल्यानंतर कसं आपण थोडंसं म्हणजे मी असं म्हणतो हां, म्हणजे तुम्ही असं मग तुम्हाला मी फोर्स करत नाही, पण काही गोष्टी सांगतो तुम्हाला की आजकाल ज्या प्र प्रकरणं घडत आहेत, घटस्फोटचं प्रमाण प्र बऱ्यापैकी आहे.
हो. हां. हो.
हे सगळं का होतं?
बरोबर.
कारण आज महागाई वाढली आहे, त्याच्यामुळे कसं आर्थिक ओढाताण होते.
बरोबर. हो.
हां, मग त्याच्यामुळे कसं हे सगळं कशामुळे होतं? आपल्या अपेक्षा वाढल्यात.
हां.
अपेक्षा वाढल्यामुळे सगळ्या गोष्टी घडतात. मग हां, तुम्ही आता तुमची अपेक्षा ठीक आहे, नॉर्मल आहे.
हो हो.
पण जर कसं असतं, आपण जेव्हा बघतो आता मुंबईमध्ये जगायचं झालं तर मुंबईमध्ये जे फ्लॅट असतात.
हो. नाही, दोघींनी अ, एक पगार म्हणजे दोघींनी ना सर्व्हिस केली तर
हो हो हो, बरोबर.
नवऱ्याचा पण पगार पाहिजेच.
बरोबर.
कमी असला तर बरोबर ते हे होत नाही.
खरं आहे, खरं आहे, खरं आहे. मला हे सांगायचं आहे की बरेच जे आईवडील आहेत मुलींचे, ते अपेक्षा भरपूर पकडतात.
हो.
हां, हं.
जास्त अपेक्षा आम्ही नाही बाळगत.
बरोबर. नाही, तुमचं बरोबर आहे. तुम तुम्ही तुम्ही ज्या पद्धतीने बोललात ते मला योग्य वाटलं. पण इतर गोष्टी सांगतो तुमच्या.
हां. आणि पाच फूट पाच फूट आहे ती. पाच फूट उंची आहे.
पाच फूट उंची आहे. हां हां हां. तुम्हाला म्हणजे एक सांगतो ऐका. कसं आहे माहिती आहे की आता तुम्ही बोललात की जर त्याचं म्हणजे नोकरी नसेल तर निदान की तो व्यवस्थित वेल सेटल असावा असं.
हां.
वेल सेटल असावा ना व्यवस्थित.
इथपण ठीक.
काय बोलता?
तो मुलगा वेल सेटल असावा.
हां.
बरं. अ, कसं आहे माहिती आहे, मी अ, अजून काही लोकांसाठी म्हणून सांगतो, की आपण जेव्हा मोठा फ्लॅट वगैरे बघतो कोटीचा किंवा खूप मोठ्या गोष्टी बघतो ज्यावेळी, त्यावेळी काय होतं, त्यावेळी कर्ज पण मोठं असतं.
हो. हो. नाही, आम्हाला आपण जास्त अपेक्षा नाहीच आहे.
आणि हां, हां. नाही, नाही, तुम्हाला नाही सांगत.
आपली पण तेवढी या बघायची असते ना.
तुम हो, हो. तुम्हाला सांगत नाही, पण मी काय बोलतो आहे, की कर्ज मोठं असतं.
हां.
कर्ज मोठं असल्यामुळे बोजा तेवढा असतो आणि तो बोजा एवढं त्रास होतो, की दोघांचंही कंबरडं मोडतं तिथे.
बरोबर. हो हो. बरोबर. हो हो बरोबर.
आणि त्यामध्ये आपल्या हौसमौज ज्या असतात, त्या राहतात बाजूला आणि त्यामुळे कसं संपूर्ण आयुष्य कर्ज फेडण्यात जातं.
हो. हो.
मुलांचं सगळं शिक्षण अर्धवट राहतं. खूप काही गोष्टी असतात आणि त्यामुळे मी तुमच्या अपेक्षा ठीक आहेत, पण इतर जे लोकं आहेत त्यांच्यासाठी म्हणून मी मुद्दाम बोललो आहे या गोष्टी, की जास्त अपेक्षा पकडू नका, जेणेकरून घटस्फोटची वेळ येता कामा नये भविष्यात.
बरोबर. हो.
दोघां
आणि नवरा जरा जरा तिला शोभेल असा, म्हणजे ती जरा शिवडी आहे जरा, अशी जाडशी नाही ना.
हां, हां.
हा.
किती वजन आहे तिचं?
<chuckles> तो वजन म्हणजे जरा ती तब्येतीने कशी कामाला तिला त्रास पडतो ना कामाचा, म्हणून ती जरा तब्येत सुधरत नाही तिची.
हं, हं, हं.
हां.
<chuckles> आणि तब्येत सु तब्येत सुधारायला पाहिजे की आहे ती ठीक आहे?
आणि ते स्वतःच्या हाताने जेवतात वगैरे. नाही, सुधारणार नंतर, लग्न झाल्यावर सुधारणार ती.
हं.
पण ती आता तिला कसं एकटीला सगळं, भाऊ पण आहे ना बरोबर, बहीण आहे, भाऊ आहे, ती तिघी म्हणून एका खोलीवर राहतो.
बरोबर, बरोबर.
ते तिला स्वतःलाच सगळं करावं लागतं, येऊन जेवण वगैरे.
हां, हां.
म्हणजे ती मूळची जरा वाईच नाजूकच आहे ना, त्यामुळे तिची आणखी तब्येत खालावलेली दिसते, त्यामुळे तिला तसं तुम्ही जमवा असं म्हणते.
हं, हं, हं. हं. बरं, बरं, बरं.
हां.
ठीक आहे, असं काय नाही, तुम्हाला परफेक्टली मिळेल, असं काही इश्यू नाही.
तर तुम्हाला तिचा फोन नंबर देऊ काय?
फक्त एवढंच की तुम नको, फोन नंबर देऊ नका.
मग?
मी मी व्हॉट्सअपवरून बोलूया आपण.
हां.
मी फक्त एवढंच सांगतो आहे की हे बघा, का काळजी यासाठी घ्या, तुम्ही घर त्यांचं बघा, समोर जी पार्टी येईल ना तुम्हाला, त्यांचं घर वगैरे बघा, जे काय अस्तित्व बघा आणि करा.
हां. तिला पाहिजे म्हणजे मुंबईलाच राहणार राहणारा पाहिजे.
एक हो, हो, बरोबर.
ती कांजूर कांजूरमार्गला राहते ना, मग तिला ती नोकरी ती सोडणार नाही ती.
डोंबिवलीमध्ये आहात ना तुम्ही? बरोबर.
हा, त्यामुळे तसे तिला येणे म्हणजे राहणं बिणं जाणं येणं तिला सोपं पडलं पाहिजे असं.
बरोबर. कांजूरमार्ग ते डोंबिवली.
हा, डोंबिवली.
या दरम्यान कोण असेल तर अतिउत्तम होईल.
हा, ठाणे बिणे अशा ठिकाणी असलं तरी चालेल.
बरोबर, बरोबर, बरोबर.
हा.
ठीक आहे, चालेल. अजून काय सांगायचं आहे? घरी कोण कोण असतात? हॅलो.
हा, आम्ही दोघीच असतो, आई वडील इकडे.
हां. आई वडील, तुम्ही गावी राहतात?
इकडे हा, आम्ही इथेच असतो दोघी गावी.
आणि मुलगी मुलगी कोणाकडे राहते?
ती भावंड तिघी जणी एकाच खोलीवर असतात.
हां, हां, हां.
भाड्याने राहतात एका खोलीवर.
एका खोलीमध्ये राहतं भाड्याने.
हा.
ओके, हां.
ठीक आहे, चालेल. चालेल, तुम्हाला भे भेटून जाईल.
मग आता तुम्हाला नंबर कसा भेटणार तिचा? तुमच्या व्हॉट्सअप म्हणजे तिला बायोडाटा वगैरे पाठवायला सांगायला मिळेल ना?
ऐ ऐक ऐका ऐका, घाई करू नका. तुम्हाला स्थळं भेटत राहणार. तुम्ही यूट्यूब चॅनल आमचा बघताय ना?
हां. हां. बघतो बघतो.
हां, यूट्यूब चॅनल केव्हापासून बघताय?
आता आता हे तुमचं आजच बघितलं मी. रोज माझा मो मोबाईल चालूच असतो, पण आज तुमचं मी बघितलंय ना.
माझा फोटो आठवतो तुम्हाला ना? माझा माझा फोटो माहिती आहे ना तुम्हाला?
हो, बघितलं आता.
हां, माझा फोटो लक्षात ठेवा. माझे जे व्हिडिओ आहेत ते सगळ्या व्हिडिओंवरती माझा फोटो आहे. ते व्हिडिओ तुम्ही अवश्य बघा, कारण त्यामध्ये खरे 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 नंबर असतात वरांचे.
हां. हां. हां, हां.
तुम्हाला चांगला मुलगा मिळून जाईल. मी कांजूरमार्ग ते डोंबिवली या दरम्यान जी स्थळं असतील ती मी लोड लोड करेन मी आणि तीच तुम्हाला मिळत जातील, फुकटमध्ये मिळतील.
हां. हां. बरोबर. बरं.
पैसे मोजायचे नाही त्यासाठी.
हां. अच्छा.
हां, तुम्ही फक्त बघत राहायचं, कारण मी मुलींचे बायोडाटा शो करत नाही, मुलींचे नंबर शो करत नाही. कळलं ना?
हां.
हां, हे का करतो कारण बघा आजकाल मुलं आहेत ती मुलींना भरपूर छेडतात.
बरोबर.
मुली मिळत नाहीत म्हणून. मुली आहेत, नाही असं नाही, मुली पुष्कळ आहेत.
<chuckles> बरोबर, हो. आणि मुलगे पण चांगले व्यवस्थित भेटले पाहिजेत ना, व्यसनी असताना किंवा दुसरी काही त्याला हे असताना म्हणजे बायले छंदाचे असतात, असे असतात ना.
हां. बरं. हो हो. ते सगळी चौकशी करायची.
हां, हे मोठं टेन्शन.
आपल्याला स्थळं भरपूर येणार.
हां.
तुम्हाला जी स्थळं असणार ना, म्हणजे तुम्हाला खूप दिसतील स्थळं.
हां, हां.
फक्त सगळंच बघताना आपण एवढी काळजी घ्यायची की अति पैसा पण बघू नका, कारण अति पैसा जेव्हा होतो तेव्हा चैनीच्या गोष्टी जास्त असतात.
हां. नाही, नाही ते हां.
कळलं ना? जेव्हा पैसा भरपूर, हां हां, जेव्हा पैसा जास्त असतो ना तेव्हा चैनीच्या गोष्टी जास्त असतात.
नसला पगार तरी बसच. हो, हो. बरोबर.
एन्जॉय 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 लाईफ असते ना ती.
हो, हो, हो.
हां हां.
पूर्वी हे सगळं नव्हतं. आता सगळं गे खूप हे झाले.
हां हां. आता फ्री माइंड आहे. फ्री माइंड म्हटल्यानंतर एन्जॉय आलंच. त्यामुळे कसं त्या गोष्टीकडे ल जास्त लक्ष द्या, कारण आपली मुलगी आहे असं.
हो. बरोबर.
तर त्यामुळे कसं,
पण ते शक्यतो तुम्ही जुळवू शकता का?
हो, तुम्हाला स्थळं भेटणार भरपूर, खूप स्वतःहून येणार.
नाही, नाही म्हणजे तुम्ही जुळवून देऊ शकता का असं?
नाही, मला तेवढा वेळ नसतो ताई. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी रिस्क कोणाची घेत नाही.
अच्छा.
किती किती खात्रीशीर वाटत असेल तरी रिस्क घेत नाही. कारण काय?
दाखवता म्हणजे असं तर आहे.
कारण जरी हे बघा, जरी तुमची मुलगी गॅरंटेड असेल ते समोरच्याची गॅरंटी देऊ शकत नाही किंवा हां किंवा कोणाची अशी कोणाचीच गॅरंटी मी देत नाही.
हो. बरोबर.
त्याच्यामुळे मी ते घेत नाही काम.
हो.
मी जे काय करतो ते खरं खरं करतो आहे. कुठेही दोन नंबरचा धंदा करत नाही मी.
हां. हां, हां.
हां, तुम्ही आता रोडवरून बोलताय का?
हां. काय बोलता?
तुम्ही आता कुठून बोलताय?
आम्ही घरीच आहोत. आमच्या रस्त्याच्या जवळ आहे ना घर.
हां हां हां, ठीक आहे ठीक
त्यामुळे त्यांचा आवाज येतो.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
हां.
चालेल. आमच्या आ आ आमचे जे एवढे व्हिडिओ आहेत त्या व्हिडिओमध्ये कुत्र्यांचे, मांजरांचे आवाज येतील तुम्हाला.
हां, हां, हां.
कारण
आम्ही ते रस्त्याच्या नजीकच आहोत ना परुळ्याचे, हा आदिनारायण जवळ.
हां, हां, हां. बरोबर, बरोबर.
हां.
हं. ठीक आहे, ठीक आहे. चालेल. चालेल, ठीक आहे.
हां.
अ, काही टेन्शन घेऊ नका, भेटेल तुम्हाला.
बरं बरं.
फक्त व्हिडिओ बघत राहा आणि जर हे बघा सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करून ठेवा.
हां हां. हां.
सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल माहिती आहे तुम्हाला? माझे व्हिडिओ दिसत राहतील.
बरोबर, लगेच येणार.
हां, दिसत राहतील आणि जेणेकरून कसं तुम्हाला खूप व्हिडिओ दिसतील त्याच्यामध्ये.
हां.
मात्र काळजीपूर्वक अ, त्यांची पडताळणी करा.
हां.
कारण आपली मुलगी आहे, त्यामुळे कसं समोर जो मुलगा असेल, वेळ लागला चालेल, मुलीला चांगली चांगली स्थळे भेटेल.
बरोबर. त्रास होता नाही, बरोबर.
आपण मी अ, डोंबिवली ते कांजूरमार्ग या दरम्यान कोण असेल तर नक्कीच मी व्हिडिओ अपलोड करत राहतो.
हां. हां हां हां.
परंतु अ, तुम्हीसुद्धा त्यांचीच खड्यानखडा चौकशी करा.
हां हां.
त्यांना विचारा, जर त्यांचं पूर्वीचं काय असेल मॅटर, तो मुलगा मुलगीला बोलायला द्या.
बरोबर. हां.
दोघांचंही असू शकतं ना, आप आपल्याला थोडं माहिती आहे.
बरोबर.
मग ते हां, ते त्यांना बोलायला द्या.
हो, बरोबर.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे अ, लगेच घाई मारू नका. महिनाभर आधी बोला बोला तुम्ही एकमेकांशी, अंदाज घ्या, समोरची पार्टी कशी आहे, कशा तऱ्हेने बोलते किंवा काय असतं, या सगळ्याचा अंदाज घ्या.
हो. हो. नाही, असे कितीतरी आले, पण ते बरोबर नाही व्यक्ती ना, म्हणून ते असं झालंय.
बरोबर.
<chuckles> हां, म्हणजे कसे, हां, काही वेळ फसवणुकी असतात, काही वेळ हो क पास आहे म्हणून सांगतात, परत घरी जाऊन प्लॅन बदलतात, असं काहीतरी चालते त्यांचं.
कारण कसं असतं हां. खरं आहे, खरं आहे. कसं असतं, काही आता गरज आहे, मुलगी मिळत नाही ही गरज आहे. त्याच्यामुळे कसं अ, तात्पुरते तयार होतात.
हां, मुलांनी सुद्धा आता ताठ करायचं नसतं ना.
हां. हां, हां. तात्पुरते तयार होतात आणि नंतर मग ते भांडणाला ता हां, चालू होतं भांडण मग.
बरोबर. हो, हो.
तर तेच तसं होता कामा नये.
तेच म्हणते, टेन्शन आहे आणि खात्रीपूर्वक अगदी मी भेटलं पाहिजे नाही.
बरोबर, बरोबर. मग त्यासाठी पूर्ण चौकशी करा. वेळ लागला चालेल, असं काही नाही. पण घाई घाई न मारता आपलं सुरक्षित लग्न व्हावं एवढंच इच्छा आहे.
हो. बरोबर.
हां आणि
आणि मुलगी पण असली तर सांगा, मुलगा पण आहे ब्याण्णवचा. म्हणजे जमलं तर दोघींची आमचे करण्याचे विचार आहे.
होय काय? हां, हां, हां. हां, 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 हां.
हां.
आई-वडील काय करायचे म्हणजे मुलीचे?
मुलीच्या आई वडील काय नाही, आम्ही घरीच असतो.
हां, हां.
म्हणजे असं शेती करायची पूर्वी ते.
आम्ही जास्त हां, जास्त मी विचारत नाही मुलींचं, कारण कसं मुलीच्या आई-वडिलांशी काही विषय येत नाही ना.
नाही, आमची बागायती आहे, माड आणि पोकळी आहेत.
हां, हां. हां, हां, हां.
हां.
ठीक.
बाकी काय विशेष आमचं हे नाही, पण तेवढं उत्पन्न आहे. आणि पूर्वी म्हणजे पहिली हे करायची, शेती करायची नवरा मिस्टर आमचे.
बरोबर.
आता ते एअरपोर्टला गेली आहे त्यामुळे
हां, हां. बरोबर, बरोबर, बरोबर.
एअरपोर्टला गेली.
हं, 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 हं. ठीक आहे, चालेल.
घरीच असतात.
काय काही टेन्शन घेऊ नका. अ, डोंबिवली ते कांजूरमार्गमधील तुम्हाला जो मुलगा आहे तो शक्यतो बघा, तिची ओढाताण होऊ नये.
हां. हां.
कारण कसं जास्त लांबचं बघाल तर काय होणार, तिला पुन्हा सकाळी उठून सगळं करून मग पुन्हा कामावर जावं लागणार.
हां. हां, तेच त्रास होणार.
कळलं ना? आणि मग ती ओढाताण होते, मग चिडचिड होणार.
हो, बरोबर.
कारण सगळ्यात महत्त्वाचा रोल स्त्रीचा असतो.
हो.
कारण तिला घरचं पण काम करून बाहेरचं आवरावं लागतं, मुलांचं करावं लागतं, हे सगळं होत नाही.
हो, हो. हो. बरोबर.
आणि मग चिड चिडाचिड होते. कारण चीड चीड का निर्माण होते?
हो.
कारण आर्थिक परिस्थिती जेमतेम असते, ताळमेळ बसत नाही.
बरोबर.
हां, महागाई वाढतच जाणार, महागाई थांबणार नाही.
हो, हो.
त्याच्यामुळे कसं हां
हो, त्यामुळे नोकरी सोडणं पण
हां मग त्याच्यामुळे कसं मुलं पण सांभाळायची आणि मग मुलांचं पण महागाई एवढी वाढते की मुलांच्या शाळेची फी वगैरे किंवा काय, किंवा मुलांना कोणी शाळेत सोडायचं याच्यावर पण वाद असतात किंवा काय, समजलं ना?
शक्य आणि कामाला. <chuckles> हो, बरोबर. तेच हो, हो.
ठीक आहे, चालेल.
ते <unintelligible> पाहिजे बघाय बघायला मिळेल पण ते आधी भेटून ये चांगलं स्थळ व्यवस्थित.
हां, ज्या हो हो, भेटेल भेटेल भेटेल.
<chuckles> हां.
तुम्ही बघत राहा चॅनल. आणि हां, अजून कोण जर म्हणजे कसं तुमचे कोण म्हणजे काका मामा कोण बघणार असतील मुलीसाठी तर त्यांना पण बघायला लावा, म्हणजे जेणेकरून कसं तर ते पण बघत राहतील मुलीसाठी.
हां. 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 हां, हां.
असं. ठीक आहे, चालेल.
Thanks.
हो. मित्रांनो, कांजूरमार्ग ते डोंबिवली या दरम्यान जर कोणी असेल, नव्वदमधली मुलगी आहे, देवळी समाजाची आहे, देवळी म्हणजे गोमंतक मराठा, जर कोण असेल हिला साजेसं तर त्यांनी पटपट आम्हाला कॉल करायचे आहेत. कॉल आमचा लागत नाही त्यावेळी तुम्ही काय करा, मला व्हॉट्सअपला मेसेज करा या गोष्टीसाठी, कारण तिला परफेक्टली स्थळ मॅच होणारं पाहिजे आम्हाला. आणि तुम्ही शक्यतो जाहिरात देण्याचा प्रयत्न करा. ते लोकं बघतायत, त्यांना घाई आहे मुली मुलीसाठी आणि त्यांचा मुलगासुद्धा लग्नाचा आहे, तर त्यांना दोन्ही मुलांची करायची आहे, त्यास त्यामुळे ते लोकं व्हिडिओ बघत आहेत आमचे. तर जर कोण इच्छुक असेल, ज्यांना कोणाला ही मुलगी परफेक्ट बसत असेल तर त्यांनी कृपया व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करा, जाहिरात देण्याचा प्रयत्न करा. ॲटोमॅटिक तुम्हाला स्थळ हे मिळून जाईल. ते लोकं तुम्हाला कॉल करतील. त्यांना चालत असेल तर ते कॉल करतील, हे लक्षात घ्या. मी कधीही कोणाला बांधत नाही, दावणीला बांधत नाही, कळलं ना? कारण कसं, संसार सुखाचे पाहिजेत आणि यासाठी एकमेकांची पसंती महत्त्वाची आहे. मध्यस्थी काय करतात, मध्यस्थी आपलं सुख बघतात, म्हणजे आपल्याला पैसा मिळतो म्हणून एकमेकांना एकत्र आणतात, परंतु ते संसार जास्त टिकत नाहीत. मी आतापर्यंत जेवढी लग्न जुळवलीत, मी हजाराच्या वरती लग्न जुळवलेली आहेत, पण जी एवढी लग्न जमवली ती सगळी सक्सेस आहेत, हे लक्षात घ्या. आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.